हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की राजनीति की खेल के क्राइम और अपराध की सभी छोटी की बड़ी खबरें कॉन्ट्रॅक्टर ने आज पण काही गोष्टी आपण करतोय या पद्धतीने मी खूप काही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाचा जोरावर तुमच्या सगळ्यांच्या भरभक्कम पाठिंब्याचा जोरावर त्या बाबतीत माझे काम चाललेली आहे आता अनेकांना मला काही काही लोकांची तर गंमत वाटते की त्यांना अक्षरशः पोपटराव उपाध्यक्ष मी केले अध्यक्ष मी केलं मध्ये करोडो रुपयाची जागा दरानी त्या ठिकाणी दिली कधी कुठलीही अडचण येऊन दिली नाही पण आता काय मनात आलंय कुणाला माहिती आहे त्यांचं जोरात काम चाललेलं कधी म्हणजे मला काही जण तिकडे गेलेले पण भेटले मुंबईमध्ये येऊन जागा आमची चूक झाली शेवटी तुमच्याशिवाय कोणी काम करू शकत नाही आम्ही बघतो वगैरे वगैरे काही काही ना तर इतकी पंचाईत आहे की आज गणेशला ओळख करून दिली तर महिन्यानी गणेश गेला तर तू कोण अशा पद्धतीची काहीशी परिस्थिती मला त्याच्यामध्ये कुणाला बदनाम करायचं नाही टिप्पणी करायची नाही -टिक पण माझी मात्र तुम्हाला अतिशय स्पष्टपणे विनंती आहे आग्रह आहे उद्याच्या लोकसभेची निवडणूक आधी येणार आहे नंतर विधानसभेची निवडणूक येणार आहे त्याच्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर तुम्हाला मला पावती द्यायची असेल तर ही जी सगळी कामं चाललेली आहेत बारामतीमध्ये जो बदल चाललेला आहे आपल्या करा नदी आपली निरा नदी आपली जनाई शिरसाई पुरंदर त्याच्यामध्ये तर मी काय काय निर्णय घेतले कुणालाही तशा पद्धतीचे निर्णय घेता आले नसते अशा प्रकारचे निर्णय धाडसाने घेतले शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्याप्रकारे ती सगळी कामं केलेली आहेत त्याकरता उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करेल पण मी आहे अजित पवार उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे ही माझी तुम्हाला आग्राची मंडपांची कळकळीची विनंती आहे तसं जर कोण भावनिक होतील कोण आणखी काय सांगतील कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे आमकंच आहे तमकंच आहे आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही परंतु सतत असंच सांगितलं जातं ते तुम्ही भावनिक होऊ नका ही माझी खूप कळकळीची विनंती आहे तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि बारामतीचा नमस्कार तर त्याच्यामध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं याला म्हणतात बारामती तर मला एवढंच सांगायचं की या कामाचं स्पीड असंच राहण्याच्या करता तुम्हाला उद्याच्या काळामध्ये मी जी विनंती करतोय ती विनंतीला आपण सहकार्य करावं अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे त्याबद्दल आपण सगळ्यांनी अतिशय बारकाईनं विचार करा आणि तिथं योग्य पद्धतीनं तुम्ही मला सहकार्य केलं मला प्रतिसाद दिला तर पुढची कामं होती नाहीतर मी पुढच्या कामाला बांधील नाही मी अतिशय स्पष्ट सांगतो मी महाराष्ट्र मला खरं आणि स्पष्ट बोलणारा माणूस म्हणून ओळख आहे मला बाकीचे पण माझे उद्योग आहेत ते जर मी एवढंच सकाळपासून तिथं काम केलं तर मी विमानन हेलिकॉप्टर घेऊन फिरून मला काय असं सकाळी सहा सहा वाजता उठून फिरण्याची पण गरज नाही त्याच्यावर तुम्ही विचार करायचा आहे की आपलं उद्याचं सातत्य टिकलं पाहिजे आपली अशाच पद्धतीनं प्रगती झाली पाहिजे आपला असाच प्रकारचा विकास झाला पाहिजे आपल्यामध्ये अशाच सुधारणा झाल्या पाहिजे त्याच्यातूनच वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार निर्माण झाले पाहिजेत त्याच्यातूनच वेगवेगळ्या पद्धतीने छोटे मोठे व्यवसाय हे वाढीला लागले पाहिजेत आणि त्याच्यातून तुमच्या माझ्या बारामतीच्या परिसरामध्ये आर्थिक सुबत्ता ही कशी नांदेल बारामती एक शिस्तप्रिय बारामती हिरवीगार बारामती आणि बारामती व्हिडीओ को लाइक करे हमारे सब्सक्राइब कर आइकन जरूर प्रेस करे